नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. दरवर्षी भारतात सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. देशभरात हा दिन का साजरा केला जातो, तो केव्हापासून साजरा करणे सुरू झाले, प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व काय, प्रजासत्ताक दिनाचा इतिहास काय, अशा विविध प्रश्नांची उत्तरे आपण आज बघणार आहोत. यंदा दोन हजार पंचवीस साली आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले होते. दीडशे वर्षांच्या संघर्षानंतर भारतातील इंग्रजांच्या राजवटीचा अंत झाला होता. ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा देशभरात इंग्रजांनी स्थापन केलेली राज्यव्यवस्था आणि प्रशासन व्यवस्था होती. स्वातंत्र्यानंतर भारतीयांनी स्वतःची राज्यव्यवस्था स्थापन करण्यासाठी संविधान सभेची स्थापना केली. देशासाठी संविधान तयार करण्याचे काम या संविधान सभेचे होते. संविधान सभेने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीयांनी स्वीकारले. त्यावेळी संविधानातील काही कलमे लागू झाली होती, पण पूर्ण संविधान लागू झाले नव्हते. नंतर सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान देशभरात पूर्णपणे अंमलात आले. त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास पासून भारतात कायद्याचे राज्य सुरू झाले. प्रजेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच भारत सव्वीस जानेवारी एकोणवीसशे एकोणपन्नासला प्रजासत्ताक झाला. त्यामुळे दरवर्षी देशभरात सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आता प्रजासत्ताक दिनाची वैशिष्ट्ये काय, तर एक म्हणजे लोकशाही. दोन हजार पंचवीस साली आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. देशातील लोकशाहीचा विजयाचा दिवस म्हणून याकडे पाहिले जाते. आता दुसरे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय एकता. विविध भाषा, विविध धर्म, वेगवेगळ्या संस्कृती तसेच वेगवेगळ्या प्रथा भारतात आहेत, तरीही भारतातील लोक गुणागोविंदाने नांदत राहतात. एकत्र राहून देशाचा विकास कसा होईल यासाठी कायम प्रयत्नशील असतात. त्यामुळे भारताला विविधतेतील एकता असणारा देश संबोधलं जातं. तिसरं म्हणजे देशभक्ती आणि अभिमान. प्रजासत्ताक दिन हा सर्व भारतीयांसाठी एकत्र येण्याचा आणि त्यांच्या राष्ट्राचा अभिमान बाळगण्याचा क्षण आहे. हवेत फडकणारा तिरंगा ध्वज, राष्ट्रगीताचा आवाज आणि लष्करी जवानांचे अचूक कूच हे सर्व देशभक्ती आणि राष्ट्राभिमानाच्या भावना जागरूक करतात. दिल्लीतील भव्य सोहळ्यांनी लक्ष वेधले असताना देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. राष्ट्रीय ध्वज उभारण्यापासून ते शाळा आणि समुदायांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांपर्यंत भारतीय हा दिवस साजरा करण्यासाठी एकत्र येत असतात. लोक स्थानिक उद्यानांमध्ये जमतात, देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित करतात आणि परेडचे थेट प्रक्षेपण पाहतात. ही अशी वेळ आहे जेव्हा कुटुंबे आणि मित्र एकत्र येऊन जेवणाचा आनंद घेतात, देशभक्तीपर गाणी म्हणतात आणि प्रजासत्ताक म्हणून भारताच्या प्रगतीवर विचार करतात. म्हणून Deshonnatiच्या संपूर्ण टीमतर्फे आमच्या प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.